नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 97. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला 11वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. या एपिसोडमध्ये आपला 11व्या अध्यायाचा अभ्यास आता संपतो. जाता जाता Sri Krishna अर्जुनाला आणि आपल्याला सुद्धा दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. त्या काय आहेत हे जाणून घेऊया आजच्या या भागात. मत्कर्म कृन्मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. हा या अध्यायातील शेवटचा श्लोक. या श्लोकातून Sri Krishna अर्जुनाला सांगतात की जे माझ्यासाठी आपली सर्व कर्तव्ये पार पाडतात, माझ्यावर आपले सर्व समर्पित करतात, आसक्ती किंवा अटॅचमेंटपासून मुक्त असतात आणि प्राण्यांबद्दल द्वेषभावना बाळगत नाहीत, असे भक्त निश्चितच माझ्याकडे येतात. मागच्या भागात आपण जाणून घेतले की भगवंतांचे हे रूप बघता अर्जुनाला आपली चूक कळते आणि तो भगवंतांची माफी मागतो, त्यांना मनापासून नमन देखील करतो. Sri Krishna म्हणजे त्याचा एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक नव्हते. Arjun त्यांना वायू, यम, अग्नी, वरुण, शशांक आणि प्रजापती असे म्हणतो. आपण मुळात सगळे आत्मा आहोत, पण या भौतिक जगात राहून आपण ते विसरून जातो आणि त्यामुळे अध्यात्म या विषयाचा अभ्यास काहीतरी जगावेगळा आहे असे आपल्याला वाटते. आपल्या अहंकाराला सांभाळणे, आपल्या इच्छा पूर्ण करणे, भौतिक संपत्ती मिळवणे या सगळ्या गोष्टी आपल्याला जास्त आकर्षक वाटतात आणि म्हणून आपले कष्ट देखील या गोष्टींकरताच असतात. शेवटी Sri Krishna अर्जुनाला दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतात. पहिली गोष्ट ते सांगतात ती म्हणजे वेदांचा अभ्यास, यज्ञ किंवा दानधर्म, कठोर तपस्या या गोष्टी करून एकाला भगवंतांचे हे रूप दिसणार नाहीये. भगवंतांच्या कृपेशिवाय त्यांचे हे वैश्विक स्वरूप पाहणे शक्य नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे ते त्याला म्हणतात की तू माझे हे रूप बघून घाबरून जाऊ नकोस. आता हे कसे शक्य? अर्जुनाच्या भावना साहजिक आहेत, मात्र आपण भगवंतांचेच अंश आहोत, मग भीती का? एखाद्या मुलाची आई त्याने काहीतरी चुकीचे केले की नक्कीच त्याला ओरडते. मुलाला तेव्हा आईची भीती वाटते. मात्र तिची माफी मागितली आणि जर आपली वागणूक बदलली की हीच आई परत प्रेमळ वाटू लागते. अर्जुनाला श्रीकृष्णांचे म्हणणे समजते. समुद्रातील पाणी स्थिर असले की एखादा मासा तणावमुक्त असतो, पण वादळामुळे, एखाद्या मोठ्या जहाजामुळे समुद्र स्थिर नसला तर माशाला देखील चिंता वाटू शकते. आपल्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळताच Arjun आता शांत झाला होता. श्रीकृष्णांची एक गोष्ट मात्र आपल्याला विचार करायला लावते. जर वेदांचा अभ्यास, तपस्या या गोष्टी आपल्याला भगवंतांच्या जवळ नेऊ शकत नाहीत, तर मग सामान्य माणसाने करायचे तरी काय? याचे उत्तर Sri Krishna एका श्लोकात देतात. ते म्हणतात की अनन्य भक्ती म्हणजे साधकाने दर्शवलेली एकचित्त भक्ती, सिंगल माइंडेड डिवोशन, त्याला भगवंतांच्या जवळ नेऊ शकेल. म्हणजे सगळे सोडून आता फक्त देवासमोर पूजा आराधना करायची का? अजिबात नाही. आपले काम हे एकच, आपला धर्म पाळणे आणि आपले कर्म पार पाडणे. ही एकमेव गोष्ट मनात ठेवून कृती केल्या की आपण बरोबर आपल्या ध्येयाच्या जवळ पोचतो. मात्र भौतिक जीवनातील आकर्षक गोष्टी, नवीन घर, मोठी गाडी, भरपूर पैसा, लखलखीत दागिने या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या याच ध्येयापासून दूर नेतात. मात्र किती दूर जायचे हे तुमच्या हातातच आहे. फक्त नियंत्रण किंवा कंट्रोल हवा. तुम्हाला देवापुढे हात जोडून बसणे हेच योग्य आहे असं वाटत असेल तर भक्ती या खास विषयाबद्दल आपल्याला पुढचा अध्याय म्हणजे भक्तियोग भरपूर काही खोलात शिकवणार आहे. त्यामुळे जरासे थांबा. आजच्या भागात आपला गीतेतील 11व्या अध्यायाचा अभ्यास आता संपतो. या अध्यायाचा अभ्यास मनात बरेच प्रश्न निर्माण करतो आणि कदाचित या प्रश्नांची उत्तरे येत्या काही अध्यायात आपल्याला मिळतील. भेटूया पुढच्या भागात एका नवीन अध्यायाबरोबर. धन्यवाद.